ओम श शनीश्वराय नमः. आपल्या सगळ्यांना माहित आहे सहा जूनला दोन हजार चोवीस सहा तारखेला शनी भगवानांची जयंती आहे. आणि शनी भगवान आपल्या जीवनामध्ये काय करतात, न्यायाचे देवता आहे म्हणतात ना, आपल्याला सत्याच्या वाटेवर नेणारे आहे. आपण कितीही पाप जरी केले तरी म्हणतात सत्याशिवाय मार्ग नाही आहे. ज्या टाइमला तुम्ही पूर्ण पाप तुमचे खतम होऊन जातात आणि मग तुम्ही हारता आणि म्हणता की ईश्वरा आता मला तुझ्या चरणी घे आणि सत्याच्या वाटेवर ने, तेव्हा शनी भगवानांची कला आपल्यावर सुरू होते. अस अशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुंडलीमध्ये शनी भगवान आपल्याला करता आणि करविता आहे. तर हा आपल्याला म्हणतात ना की आपल्या परिश्रमानुसार कर्मानुसार फळ देणार आहे. मग शनी जयंतीला आपण काय करायला पाहिजे? सगळ्यात आधी ज्यांना पण जीवनामध्ये निराशा आहे आणि जसं पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही, ग्रोथ नाही आहे, सतत लगातार म्हणा की जिथं जाणार आहे तिथे तुम्हाला नकारात्मकता आहे, की तुम्हाला मनासारखा पैसा मिळत नाही, जॉब मिळत नाही, घरामध्ये बरकत नाही, अशा लोकांना ग्रहदशेनुसार कुंडलीमध्ये बघितला जातो शनीचा दोष असतो. आता काही राशी आहे, कुंभ आहे, मीन आहे, मकर आहे, यांना साडेसाती सुरू झालेली आहे शनी भगवानांची. मग काय करायला पाहिजे आणि ज्यांना साडेसातीने त्यांनी पण काय करावं, तर सगळ्यांनीच हे उपाय करायचे. जे मी आता शनी जयंतीला सांगणार आहे, आपल्या घरी लेडीज असो या जेंट्स, सगळ्यांनी करायचे. फक्त जेंट्स लोकांनी शनी भगवानाच्या मंदिरामध्ये जाऊन सरसोच्या तेलाचं दान करायचं आहे. थोडंसं तेलाचं दान करायचं, बाकीचं गरिबांना तेलाची बॉटल दिली तरी चालेल. आणि जर लेडीज मंदिरात जात असेल तर लेडीजनी मंदिराच्या बाहेरनं दुरून दर्शन करायचं आहे. शनी भगवानांच्या मुखाकडे नाही बघायचं, फक्त पायाकडे बघायचं आहे. शनी भगवान असे होते की त्यांनी त्यांच्या वडिलांना, सूर्य भगवानांना सुद्धा सोडलं नव्हतं, कारण त्यांना माहिती होतं की साडेसाती ही दशा जेव्हा येते तर आपल्याला डिसिप्लिन म्हणजे आपल्याला काय शिकवत असते की सरळ मार्गावर कसं चालावं. आपल्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीत अपयश मिळत असेल, आपल्या जीवनामध्ये आपल्याला शांतता मिळत नाही आहे, तर शनी जयंतीच्या दिवशी कावडा, शनी भगवानांचं वाहन आहे, कावड्याला तुम्हाला चपाती दान करायची आहे. काळं कुत्रं, काळं कुत्रं असतं, काळ्या कुत्रं तीन जर प्रकारचे तुम्हाला दिसत असेल तर सगळ्यात चांगलं राहील. त्या दिवशी त्या कुत्र्यांना एक एक चपाती देऊन द्यायची आहे. तिसरी गोष्ट सर्वात मेन म्हणजे आपल्या घरी एक वाटी घ्यायची, हं? तांब्याची जर असेल तर सगळ्यात चांगलं राहील, लोखंडाची वगैरे तांब्याची ती वाटी घ्यायची, त्याच्यात थोडं तेल टाकायचं, सरसोचं राईचं तेल टाकायचं आणि ओम श शनीश्वराय नमः पाच मिनिटं असं म्हणत त्या तेलामध्ये बघायचं. लेडीज जेंट्स कोणीही हे करू शकतं. आपलं जीवन क्लीन करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्यांना साडेसाती आहे ते पण करा.
त्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतर हेच तेल शनी भगवानांच्या मंदिरात पायथ्याशी जाऊन वाहून द्या. शनी भगवान नसेल, मंदिर नसेल तर हनुमानजींच्या मंदिरात जाऊन केलं तरी चालेल. या दिवशी शनी भगवानांचं कवच आपल्याला वाचायचं आहे, स्तोत्र आहे शनी भगवानांचं, हे करू शकता तुम्ही. काळ्या कलरचं दान करू शकता काहीतरी. तुमची जुनी चप्पल आहे एखाद्या मंदिरात जाऊन सोडून द्या आणि घरी आल्यावर नवीन चप्पल घ्या, म्हणजे तुमच्या इडापिडा पूर्ण दूर होतील. या प्रकारे तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी हे उपाय करू शकता. आणि सर्वात चांगला उपाय कर्मानुसार, जो मी फॉलो नेहमी करत असते, अंधे जे बिचारे गरीब आहे, ज्यांचं कोणीच नाही आहे, तुम्ही त्यांचे पालनहर्ता बना, त्यांना त्या दिवशी काही ना काही दान द्या. तुम्ही अन्न द्या, शिजवलेलं काही ना काही, पेढे, मिठाई हे जे असेल हे तुम्ही द्या, त्यांनी पण शनी भगवान खूप प्रसन्न होतात. ज्यांना पण साडेसाती आहे त्यांनी दर शनिवारी मंगळवारी म्हणा या रोज शनी भगवानांचं स्तोत्र वाचायला सुरुवात करा. शांततेत जाईल आणि माइंड शांत ठेवून कामं करणं सुरू करा, तेव्हा शनी भगवान आपल्याला रिझल्ट देतील.